कटकट आहे.
बस, सारखं तेच दाखवू मान.
थांबा.
असं चालत चालत आत या. या चालत चालत आत.
वर बसा, वर बसा, वर बसा, वर. मग चटईवरून करा म्हाताऱ्याने.
असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या.
हा.
दुनिया सुधारली.
आणि रस्ता नाहीये आणि ह्यांच्यात किती जणी, ह्यांची भाऊ बहीण किंवा ह्यांची मुलं किती जण इथं मिलीत? हा, त्याची मेले कुणाची किंमत करता येईल का इतकं?
माझं नाव ज्योतिराम मारुती जाधव, वेळे तळदेव या गावचा मी नागरिक आहे, शेतकरी आहे, राहणार आहे. आता पुनर्वसनसाठी गेली 65 ते 60 वर्षे झाली आम्ही लोक डुंबतोय. चिकार जे ठिकाणी न सरकारनं आम्हाला जागा दाखवली, फॉरेस्ट खात्यानं नेऊन दाखवली. आता फॉरेस्ट खात्यानं काय केलं आहे की बाबा आम्हाला शिरवळमध्ये जागा, आपल्या पारगाव खंडाळ्यात जागा दाखवली, जागा दाखवले, जागा बघितली. आता सपाटीकरण चालू आहे. गेल्या वर्षापासून सपाटीकरण चालू ठेवले. गेल्या वर्षी काय केलं की प्लाटिंग दाखवलं, चिठ्ठ्या टाकल्या, आम्ही उचलल्या. आतापर्यंत म्हणलीत की तुम्हाला आम्ही बाबा ती जागा ताबा देऊ. आतापर्यंत काही ताबा दिलेला नाही किंवा आम्हाला ताब्याचं माहीत बी नाही. काल आम्हाला बोलवलं, आम्ही तिथं गेलो तर सपाटीकरण चाललं आहे, अर्धं झालं आहे तर अर्धं झालंच नाही. अजून तिथं पाण्याची सोय नाही, लाईट नाही, रस्ता नाही, न कुठलीच काय काय नाही. काल आम्ही वनभवनला गेलो, मिटिंग लावली. तिथं मिटिंगमध्ये साहेबांनी सांगितलं की हां, तुमचं आम्ही दीपावलीपर्यंत करतो. अरे, गेल्या वर्षी दीपावलीला करणार होता, यंदाच्या बी दीपावलीला अजून नक्की झालेलंच नाही. आता जेव्हा मतदान आलं की तिथे बराबर कोणीतरी साहेब येणार इथं, तुमचं आम्ही उद्या पुनर्वसन करतो. पुढच्या दिपाळीला केलं आली तरी पण तुम्ही पुनर्वसन करणार नाही. सरकार कुठलंच कोण लक्ष टाकीत नाही इकडे. आता ज्यावेळी मतदान येते त्यावेळीच लक्ष टाकताय तुम्ही इकडे. मग त्या जसं ते मतदान लक्ष टाकताय तसे लोक आता गेली 60-70 वर्षे इथं मरतात आहे, त्याच्यावर का लक्ष टाकीत नाही तुम्ही? मतदानाच्या वेळी बराबर येणार, मतदान द्या. आता यंदा मतदान देण्यापेक्षा जीवदान दिलेला बरा, जीव दिलेला बरा. आणि जगून काय फायदा आहे? मग तुम्ही मंत्री आहे, पालकमंत्री आहे, शिक्षण मंत्री आहे, तुम्ही येऊन बघितले का? तुम्ही इथं काय काय परिस्थिती आहे ही बघितले का? मतदानासाठी फक्त मंत्री उभं राहत आहे, खुर्ची मिळाली की बाजूला जात आहे. आमच्या अडनाडी माणसाला मला लिहिता येत नाही ना करता येत नाही, मी कागदावर अंगठा देतोय, पण मी काय करतो हे बघताय तुम्ही? माझं मतदान नेता लाखाचं रुपयाची तरी मला किंमत द्या का मतदानासाठी येत आहे? इथं एक काम करा, तुम्ही मतदान तरी करा, ना तर आम्हाला जीवदा तरी द्यायला सांगा, फास लावा सांगा, झाडी आहे ना तुमच्या इकडे.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे येत्या 2-3 महिन्यात जर पुनर्वसनाची कार्यवाही पूर्ण झाली नाही तर काय
झालीच नाही तर आम्ही मतदान करणार नाही, आम्ही बहिष्कार टाकणार. मतदान देऊन तरी फायदा काय? जर मतदान नाही तर तुम्हाला मतदान द्यायचं आणि आम्ही आहे तिथंच राहायचं. जर दीपावळीपर्यंत नाही जर आम्हाला तारीख दिली, त्या तारखेपर्यंत आमच्या लोकांचं जर स्वीकार जर त्यांनी केलं किंवा आम्हाला ताबा जर नाही दिला तर आम्ही मतदान हे करणारच नाही. आणि पहिलं हे जर तो करतील तेव्हाच मतदान करणार, नाही तर मतदाना बहिष्कार टाकणार.
गाव लक्ष्मण बाबू जाधव, राहणार वेळे तळदेव. आज आम्हाला 1959 बसणं आमचं कोयना धरण झालं, तीच बसून अजून कुठल्या सरकारनं आमच्यावर लक्ष टाकलेलं नाही, काय नाही. आणि मतदानाच्या वेळी मात्र येत आहेत, लाईट नाही, रस्ता नाही, मतदानाच्या वेळी येत आहेत. 5 वर्षे आलेत की मतदान घेऊन जातात, 5 वर्षे इकडं काय कुणी दखल घेत नाही, इकडं काय बघित नाही. आता 6-4 महिन्यात तर हे मतदान येणार, आम्ही याची बहिष्कार टाकणार. आणि नाही तुम्ही जर आमची या 2-3 महिन्यामध्ये दखल घेतली तर आम्ही सगळ्यांनी आत्महत्या करणार कलेक्टर ऑफिसला येऊन.
आमची माणसं एकनाथ शिंदेच्या घरापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचले.
काय करायचं?
हे बघा, हे मोकळं पडलं, एवढ्या अडचणी होत्या साहेब.
माझं नाव कोंडीबारावजी जाधव. अहो, हे धरण झालं त्याला आता 60-70 वर्ष झाली. स्वतंत्र भारत झाला. ही धरणामुळं करोडान माणसं नोकरीला लागली आणि आमच्या वेळ्यामधला माणूस आम्हाला लाईटसुद्धा नाही, रस्तासुद्धा नाही. आणि वेळ्यामधला ग्रॅज्युएट झालेला जरी माणूस असला तरी झाडू मारायला ठेवत नाहीत. आणि आमचं पुनर्वसन 3 महिन्यात तातडीने करावं अशी आमची नम्र विनंती आहे.
चला चला बरं का, पाऊस माझ्या रेनकोट. नमस्कार, मी धर्मेंद्र भरत जाधव. मी वेळे गावातला रहिवासी आहे. आपण आज पाहू शकता, इथं आज धोक्यात हरवलेलं आमचं गाव आहे. 3 गावांच्या 3 वाड्या आहेत. वेळे गावाच्या 3 वाड्या आहेत, तळदेव, मायणी, ढेन अशा. आता पूर्वी 1960 पूर्वी धरण, कोयना धरण बांधले आणि त्यात आमच्या जमिनी गेलेले आहेत आणि नंतर ते गाव विस्थापित होऊन धरण गावा डोंगराच्या पायथ्याला बसलेले. नंतर कोयना अभयारण्य आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्प असे 2 प्रकल्प आमच्यावर लादण्यात आले आणि त्याचा आम्हाला त्रास होता नव्हता, म्हणजे त्रास भरपूर प्रमाणात झाला आणि जंगल प्राणी, वन्य प्राणी यांच्यामुळे आम्हाला भरपूर त्रास झाला. मग शेवटी वन विभागाच्या जागामध्ये आम्ही आमच्या गावकऱ्यांनी अतिक्रमण करून इथं घरे बांधलीत आणि परत गेल्या वर्षी 2 वर्षापूर्वी जे दर कोसळली, घरं, शेती रानं वाहून गेल्यामुळं, शेती उत्पादन साधन असल्यामुळे लोक आमची वर इथं रस्ता जवळ आहे म्हणून इथं वर येऊन राहिलीत. आता इथं आल्यानंतर आम्हाला कोणत्याही अट्टा नागरिक सुविधा नसल्यामुळं, इथं कोणत्याही प्रकारचं उत्पन्न साधन नसल्यामुळे आमचं इथं राहण्याची खूप अडचण तयार होते. तिथं हालापेष्टात आमचे लोक जीवन जगत आहेत. तर शासनाने लवकर लवकरच याची दखल घेऊन ह्या गावाची पुनर्वसन लवकरात लवकर तातडीने करावी अशी आमची शासनाला मागणी आहे. आणि येणाऱ्या 2-3 महिन्यातच मतदान, आचारसंहिता ह्या गोष्टी असताना देखील तुम्ही आमचे पुनर्वसनाकडे लक्ष देऊन, अशी कारणं आम्हाला दरवेळा सांगितली जातात, परंतु ह्या गोष्टी तुम्ही लक्ष देऊन लवकर आमचं पुनर्वसन करावी ही आमची तातडीची मागणी आहे. तर तसं न झाल्यास आम्ही लवकर लवकर आंदोलन करून लवकर लवकर आमचं काम कसं मार्गी लागेल, आम्ही हे ऑफिस वगैरे तुमची काही जी शासनाची जी काम आहे ती आम्ही बंद पाडण्याचा प्रयत्न हमखास करू.